खरवस हा आपल्या सगळ्यांना आवडणारा गोड पारंपरिक पदार्थ आहे आणि खरवसाच्या मऊसूत जाळीदार वड्या बघितल्या की पटकन खाव्याशा वाटतात. माझ्याकडे वर्षातून किमान 3 ते 4 वेळा तरी खरवस बनवला जातो. आई आणि सासूबाईंकडून शिकलेली पारंपरिक पद्धत आहे आणि मी बरेच वर्ष तीच फॉलो करते. या पद्धतीने बनलेला खरवस अजिबातच रबरासारखा चिवट किंवा पातळ सैल होत नाही. अगदी घट्ट पण मऊसूत जाळीदारच बनवून होतो आणि गोडाचं प्रमाण ते देखील परफेक्टच. या वड्या बघूनच तुमच्या लक्षामध्ये येत असेल की खरवस कसा बनलाय. नमस्कार, Sunanda Home Cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण म्हशीच्या पहिल्या दिवसाच्या चिकापासून खरवस बनवणार आहोत. हा पहिल्या दिवसाचा चीक आहे. तर हा चीक ओळखायचा कसा? अगदी घट्ट, हलका पिवळसर आणि उग्र वासही असतो थोडा थोडा आणि नेहमीच्या दुधापेक्षा जास्त प्रोटीन याच्यामध्ये असतं. आईने आधीच डबावर खरवस बनवून दिलाय, म्हणून मग आता ही बाटली मी डीप फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवते. 2 ते 3 महिने छान राहते, अजिबात काही चवीमध्ये फरक पडत नाही. जेव्हा कधी खरवस बनवावं असं वाटेल, एक तासभर रूम टेम्परेचरला बॉटल ठेवायची आणि मग बनवायला घ्यायचा. अजूनही बघा त्याच्यात थोडेसे बर्फाचे खडे दिसतील तुम्हाला. आता एक कपभर भरून रूम टेम्परेचरवरचं चिकाचं दूध घेतलंय. आता ज्या कपाने चीक मोजून घेतलाय त्याच कपाने 1.5 कप मी ताजं म्हशीचं घट्ट दूध घालते. आई वरचेवर दुधाच्या बाटल्या पाठवून देत असते आणि म्हणून मग हे ताजं दूध असतं. जर तुम्ही पॅकेटचं दूध घालणार असाल तर ते एकच कप घाला, कारण ते तितकं घट्ट नसतं. बरं, दूध जास्तच झालं चिकामध्ये तर मग वडी आहे ती सैल होते, घट्ट वडी पडली जात नाही. इथे आपलं एकूण मिळून अर्धा लिटर दूध तयार झालंय. ज्या कपाने मी चीक मोजून घेतला होता तेवढाच कपभर भरून बारीक गूळ चिरून घेतलाय. तर तुमच्याकडे सेंद्रिय गूळ असेल तो घातला तर अजूनच चांगलं, आणि गुळाऐवजी साखर घातली तरीही चालेल, फक्त थोडीशी कमी करा. गुळापेक्षा साखर जरा जास्तच गोड असते. तर आधी आपण गूळ इथे विरघळून घेणार आहोत. तर पूर्णपणे गूळ विरघळलाय. गुळामध्ये कधी कधी कचराही राहते. एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी हे दूध गाळून घेते आणि आता त्यामध्ये अर्धा चमचा इतकी वेलची पावडर घालते. सुंठ असेल घरात, सुंठ पावडर घातली तरीही चालेल, छान सुगंध येतो त्यामुळे. आणि आता सगळ्यात शेवटी या केशरच्या काड्या, केशरमुळे तर अजूनच सुगंध येतो आणि दिसायलाही खूप छान दिसतात त्या. कढईमध्ये मी 3-4 मिनिटांपूर्वी पाणी गरम करत ठेवलं होतं, छान उकळी आली होती, गॅस स्लो ठेवलाय. आणि जास्त खरवस करायचा असेल तर सरळ कुकरला 2-3 डबे लावते. आता अर्धा लिटरचाच खरवस आहे, मग कढईमध्ये 1 लिटर पाणी ठेवलंय गरम करायला, तळाशी एक रिंग ठेवले आणि आता अलगद त्यामध्ये आपण हे भांडं ठेवणार आहोत.
तर हे जरा जपून करायचं, पाणी खूप गरम आहे खाली. आणि त्या भांड्यावरती आवर्जून झाकण ठेवायचं. पाण्याला जेव्हा उकळी येते तर तेच पाणी भांड्यामध्ये शिरतं आणि खरवस घट्ट मऊ न होता सैल होतो. आता कढईच्या वरूनही व्यवस्थित झाकण लावायचं, कुठूनही वाफ बाहेर जाणार नाही, चारी बाजूने पूर्णपणे कव्हर होईल असं झाकण ठेवायचं. आणि एकदा का खरवस शिजायला ठेवला तर मग मध्ये मध्ये झाकण उघडून अजिबात बघायचं नाही. बरोबर 15 मिनिटांसाठी आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवणार आहोत आणि 15 मिनिटांकरिता हा खरवस एकसारखा छान शिजू द्यायचा आहे. तर इथे बघा, बरोबर 15 मिनिटांनंतर तुम्हाला दाखवते, मस्त असा खरवस छान शिजला गेलाय. तुम्ही सुरीनेही चेक करू शकता, पण बरोबर मला अंदाज आहे, मी काही चेक करत बसत नाही. आता पूर्णपणे गरम आहे, ह्याला थंड होऊ द्यायचा आणि मगच कट करायला घ्यायचा, तरच तो छान लागतो आणि वड्यासुद्धा व्यवस्थित पडल्या जातात. तर एक 3-4 तासानंतर बघा ह्या कडा सोडवून घेते आणि लहान लहान आकाराचे स्क्वेअर शेपमध्ये वड्या कापून घेते. तर छान सेट झाला आहे थंड झाल्यामुळे आणि व्यवस्थित वड्या पडल्या जात आहेत, तुम्हाला दिसत असेल. हा एक मधला पीस तुम्हाला दाखवते. अगदी छान जाळीदार टेक्स्चर आणि अगदी मऊ लुसलुशीत तयार झाले. ही वडी तोंडात टाकली की विरघळेल असा हा खरवस बनलाय. तर तुम्ही बघितलं असेल, अगदी पारंपरिक पद्धतीने 15 ते 20 मिनिटांमध्ये आणि तोही कढईमध्ये हा मऊसूत जाळीदार खरवस तयार झालाय. यासाठी जे काही साहित्य घेतलं होतं, ज्या काही टिप्स आहेत त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, चेक करत चला. आणि माझी रेसिपी आवडली तर घरी नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करत चला. Thank you.